नवनाथ कथासार अध्याय अठ्ठावीसाचा भावार्थ. पिंगलेचा अग्निप्रवेश आणि भर्तरीचा शोक. श्री गणेशाय नमः. श्री गुरु दत्तात्रयाकडून अनुग्रह प्राप्त झाल्यावर त्यांच्याकडून बारा वर्षाची मुदत मागून भर्तरी सैन्यासह अवंतीस परतला. पिंगलेसह त्याचा प्रपंच पूर्ववत सुरू झाला. एके दिवशी रात्रीचे भोजन झाल्यावर तो पिंगलेच्या महालात गेला. तेथे ते दोघे एकमेकाशी प्रेमळ गुजगोष्टी करू लागली. पिंगला म्हणाली, महाराज, तुमचे माझ्यावरील निस्सीम प्रेम पाहून मला माझ्या भाग्याचा हेवा वाटतो. आपण दोघे एकमेकासाठी जन्माला आलो आहोत. तुमच्या वाचून मी जगू शकत नाही. मला मरण यायचेच असेल तर ते तुमच्या आधी यावे. तसे झाल्यास मी स्वतःला भाग्यवान समजेन. ते ऐकून भर्तरी म्हणाला, प्रिये, मरण कोणाच्या हातात आहे काय? जर तुझ्या आधी मला मरण आले तर तू काय करशील? ते ऐकून पिंगलेच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती म्हणाली, नाथ, दुर्दैवाने तसे झाले तर मी तुमच्यासह अग्निप्रवेश करेल. त्यावर भर्तरी म्हणाला, अगं, बोलणे आणि करणे यात जमीन आसमानाचे अंतर असते. या जगात प्राणाहून प्रिय अशी कोणतीच गोष्ट नाही, तेव्हा गमजा करू नकोस. पिंगला म्हणाली, नाथ, उगीच कशाला सतीची परीक्षा घेता? मी मला वैधव्याचा कलंक कधीही लागू देणार नाही. तर भर्तरीने कोणतेही भाष्य केले नाही. तिची युक्तीने परीक्षा घ्यावी असे ठरवून तो गप्प बसला. पुढे काही दिवसांनी भर्तरी शिकारीसाठी अरण्यात गेला असताना त्याला एकाएकी पिंगलेच्या वचनाची आठवण झाली. यावेळी तिच्या भाषणाचा खरेखोटेपणा पाहावा म्हणून त्याने एका मृगाला मारले. त्याच्या रक्तात आपली वस्त्रभूषणे भिजवली. ती एका विश्वासू सेवकाकडे दिली व म्हणाला, तू अवंतीला जाऊन या वस्तू पिंगलेला दाखव आणि अरण्यात शिकार करताना वाघाने झडप घालून युवराजांचा प्राण घेतला असे सांग. हे काम गुप्तपणे झाले पाहिजे. भर्तरीच्या आज्ञेनुसार त्या सेवकाने पिंगलीची भेट घेऊन त्या रक्ताळलेल्या वस्तू तिला दाखवल्या आणि भर्तरीच्या निधनाची दुःखद वार्ता तिला सांगितली. ते ऐकून पिंगलेला मोठाच धक्का बसला. ती मोठमोठ्याने आक्रोश करू लागली. तिचे रडणे ऐकून भर्तरीच्या इतर स्त्रियाही भयभीत झाल्या. पती निधनाचे वृत्त ऐकून त्यांनीही एकच आकांत मांडला. हा हा म्हणता ही वार्ता सर्व नगरात पसरली आणि लोक शोकाकुल झाले. पिंगलेने स्वतःला सावरले आणि सहगमनाचा निर्धार करून सेवकांना चिता तयार करण्यास सांगितली. त्यानंतर भर्तरीचा मुकुट, त्याची वस्त्रे व आभूषणे परिधान करून तिने सतीचे वाण घेतले आणि आप्तजनासह स्मशानात जाऊन स्वतःला त्या धगधगत्या अग्निकुंडात झोकून दिले. दुःखी प्रजाजन भडकलेल्या चितेला व जळणाऱ्या पिंगलेला नमस्कार करून जड पावलांनी नगराकडे परतली.
ही घटना घडली तेव्हा राजा विक्रम, राजा शुभविक्रम, सुमती प्रधान आदी सर्व मान्यवर मंडळी मिथिला नगरीस राजा सत्यवर्म्याला भेटावयास गेली होती. त्यामुळे राजवाड्यात फक्त स्त्रियाच होत्या. त्यांचे पिंगलेच्या हट्टापुढे काही चालले नाही. तसेच पिंगलेस निरोप देऊन निघालेला सेवकही चुकामुक होऊन अरण्यातच भटकत राहिला. त्यामुळे भर्तरीलाही नगरवृत्त कळले नाही. अशा प्रकारे केवळ अज्ञानामुळे पिंगलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. सायंकाळच्या सुमारास मृगया आटोपती घेऊन भर्तरी आपल्या सैनिकासह नगराकडे निघाला. तेव्हा त्याच्या मनात एकसारखा पिंगलीचाच विचार घोळत होता. आपल्या निधनाच्या वार्तेने तिची काय अवस्था झाली असेल, तिने काही बरे वाईट तर करून घेतले नसेल ना, अशा नानाविध शंका कुशंकांनी त्याचे हृदय धुडधडू लागले. कधी एकदा जातो आणि पिंगलेला पाहतो असे त्याला होऊन गेले. विचाराच्या तंद्रीत तो नगरद्वारे आला तेव्हा त्याला पाहून द्वाररक्षकांना आनंद झाला. त्यांनी त्या दिवसाचे नगरवृत्त त्याला सांगितले आणि शोकावेगाने व्याकुळ होऊन पिंगला सती गेल्याची दुःखद बातमी त्याच्या कानावर घातली. त्या भयंकर वार्त्याने भर्तरीच्या पायाखालची वाळू सरकली. दुःख झाल्यामुळे मोठ्याने रडत तो जीवाच्या आकांताने स्मशानाकडे धावला. तेथे पिंगलेची चिता पाहताच तोही प्राणत्याग करण्यासाठी चितेत उडी मारण्यास उद्युक्त झाला. पण त्याच्याबरोबरच्या मान्यवरांनी त्याची समजूत काढली व त्याचे सैन्य चितेला वेढा घालून बसले. त्यामुळे भर्तरी निराशेने सुस्कारा टाकू लागला. पिंगलेचे गुण आठवून रडू लागला. शोकामुळे त्याला वारंवार मूर्छा येऊ लागली. त्यावेळी तो सुखरूप असल्याचे कळताच त्याच्या स्त्रियांनी व नगरजनांनी स्मशानात जाऊन त्याचे सांत्वन करण्याचा खूप प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. पिंगलीच्या चितेची राखण करीत तो अन्नपाणी वर्ज्य करून तो तेथेच राहिला. इकडे अवंतीचे वृत्त मिथिलेत कळताच तेथील मंडळींनाही मोठा धक्का बसला. सुमती प्रधानास रडू आवरेना. राजप्रासादात सर्वत्र शोककळा पसरली. विक्रमादी सर्व मंडळी त्वरेने अवंतीस परतली. त्या सर्वांनी भर्तरीची हर प्रकारे समजूत काढली, पण व्यर्थ. शेवटी विक्रमानेच पिंगलीची उत्तरक्रिया केली. पण पिंगलीच्या शोकात मग्न झालेल्या भर्तरीने आपले स्थान सोडले नाही. आपल्या दुर्दैवाला दोष देत आणि पिंगलीच्या नावाचा उच्चार करत तो आला दिवस घालवू लागला. अशी बारा वर्षे लोटली. या सर्व क्लेशामुळे त्याचे शरीर कृश झाले. त्याची अवस्था पाहून सूर्याला राहावेना. पुत्रमोहाने व्यथित होऊन तो दत्तात्रेयकडे गेला. त्यांना भर्तरीची सद्यस्थिती सांगितली. त्यांनी अंतर्दृष्टीने सर्व प्रकार जाणला व सूर्याला धीर देत म्हणाले, आपण चिंता करू नका. माझा शिष्य मच्छिंद्र याचा शिष्य गोरक्षनाथ याला मी त्याच्याकडे पाठवतो. तो त्याच्या हिताचे दृष्टीने योग्य तीच करील. ते ऐकून सूर्य समाधानाने स्वस्थानी गेला. या अध्यायाच्या श्रवणाने वाचनाने गुणवान स्त्रीचे लग्न होईल व ती अखंड सेवा करील.